तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले लॉंग व्लॉग केला नाही, सो आज करणार आहे, कारण आज आहे आमच्या मम्मीचा बर्थडे. सो मम्मी, आज कसं वाटतं तुला? आज बर्थडे तुझा. बस नाही खंडन वाजू ना. ह्या मुलगीसाठी जरासं कमेंट टाका. ऐकत नाही घरातलं काय, नुसतं बाकी बघा हे. बालिशपणा नुसता. आणि ह्यो बघा आमच्या वहिनींचा लाडका बघा, वहिनींना घेऊन फिरतोय राजारामपुरीत, खरं घरी घेऊन येत नाही.
बालिश म्हणा.
आता पप्पांच्या शिव्या खाल्लाय. नेक्स्ट टाइम वहिनींना घेऊन ये रे, नाही वहिनींना व्हिडिओ पाठवतो बघ. आ तर मम्मी, आज काय बर्थडे स्पेशल काय काय बनवायचं आज?
चहा पाणी.
चहा पाणी, नुसता चहा पाणी.
हम्म.
चहामध्ये पाणी आहे.
अगं सांग की खरोखर, ऑडियन्स वाट बघायला आज काय स्पेशल. मागच्या वेळी तू रव्याची लाडू दिली, त्यावेळी काय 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 बनवायचं?
हम्म. शेवायचं शेवायचं खीर, मसाल्याचा भात.
ओके, सो गाय शेवायची खीर आणि मसाल्याचा भात करणार आहे मम्मी.
हम्म.
मम्मीला म्हटलं हॉटेलला जाऊया, पण मम्मीला बाहेरचं आवडत नाही. सो मम्मी म्हटली मीच करतो. तर नंतर आपण केक कट करूया. आता मम्मी चहा ठेवल्या, चहा पण पिऊया. हे काय राहू दे, तू बनवलंस काय?
हम्म.
ओके, तर मम्मीनं ठेवलं तूप. सो गाईज, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम भारी. आज आमच्या मम्मीचा बर्थडे आहे आणि मम्मीला आमच्या कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहा. मित्रांनो, वाजल्यात आठ आणि आठ वाजता ही चहा प्यायला, जेवायच्या टायमिंगला चहा का वाटते का जरा? आणि जिमला जाते म्हणे वरनं.
अरे भाड्या, तुझ्यासाठी धरून थांबलोय मी इथं.
आणि वर चहा चपाती आणि वर चहा चपाती आणि वर चहा चपाती खाते.
तुझ्यासाठी चहा धरलाय मी, मार खाशील.
चहा चपाती खात्या. माझा चहा, मम्मीचा चहा आहे तो.
हे मम्मीच्या हातात मम्मीचा आहे आणि बाहेर पप्पा येतात, पप्पांसाठी एक आहे आणि तुझ्यासाठी एक आहे.
हं, कुठलं काय? मम्मी, कसं तुझ्या मुलगीचं कसं व्हायचं? जिम पण लावत्या, चहा पण पित्या आणि मला सांगत्या डाएट करायचं असते, असं करायचं असते.
मग विचारत जाऊ नकोस ना. ए स्वाती, आज काय नाश्त्याला हेल्दी हेल्दी पाहिजे, काय पाहिजे तुला हेल्दी?
आता मी आता मी आता मी पण जिम लावले, आता मी पण जिमला जाणार आहे उद्यापासून.
बघतो की दुसऱ्या दिवशी उठतोय का. मी मी माझ्या इंस्टाग्रामवर टाकतो तुझा व्हिडिओ. उद्या परवा दिवशी सकाळी उठायला येणार नाही तुला.
काय काय चॅलेंज?
चॅलेंज.
Challenge accepted भावांनो.
मी व्हिडिओ टाकणार ना, मी व्हिडिओ केलेला टाकायचा बघ, टाकायचा बघ.
चल, चॅलेंज लावायचं. एका महिन्यात कोणाची जास्त बॉडी ते बघायची.
बॉडी कोणाला करायचे?
ऑलरेडी तुझी बॉडी आहे माझी. मी हा तुला एक विचारायचं आहे, विचारू?
हम्म. हम्म.
मला एक मुलगी आवडा लागल्या.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, असू नको, सिरियसली सांगालोय.
स्वाती,
स्वात
खायचा ना
अरे
व्हिडिओमध्ये हसू नको, मी सिरियस सांगायला लागले.
अगं मम्मी, सिरियसली सांगायला लागलोय, एक मुलगी मला आवडत्या.
बर, असं तू पप्पा असताना का बोलत नाहीस? मलाच का एवढं त्रास देतोस?
पप्पांना तू सांग, सोमनाथला एक मुलगी आवडत्या, त्याचं पण वय झाले आता, लग्न लावून देऊया.
काय म्हणून? हम्म.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हाय राम, मार डालो मुझे, मार डालो.
बर.
अरे तुम्हाला मी सिरियसली मम्मी बोलायला लागलोय स्वाती.
हम्म हम्म हम्म. आणि कुठली मुलगी?
चांगली रे
हा एक लय भारी मुलगी आहे.
हा.
एडिट.
गावाकडची का इकडची?
गावाकडचे आहे. गावाकडचे म्हणजे तिकडे कर्नाटकात नाही, इथलं आहे कर गावाकडे खेडेगावातले. मुलगी एक नंबर आहे.
राहते कुठं?
जमिनीवर.
कोल्हापूर काय गावाकडं?
कोल्हापुरात राहत्या.
हम्म.
मग Cast वेगळे असेल तर चालतं काय?
नाही चालत.
का? अगं प्रेम करते ती चांगले माझ्यावर.
नाही नाही.
स्वाती,
हो, पण
ए दाद्या इकडे बघ. प्रेमात Cast बघायचं असते का मुलगी बघायचं असते?
मुलगी.
बघ, प्रेमात Cast बघायचं असते का मुलगी?
हॅलो. हॅलो.
प्रेम बघायचं असतं.
मम्मी.
बोला की.
बबी Cast बघायचं असतं.
तर मित्रांनो, आपण विन झालोय, सो That is that.
बर.
तर मित्रांनो, ह्या चंगळ्यासाठी मी ना बिस्किट आणल्या. चंगळ्या म्हणजे कोण? इथं आहे बा ह्यो आमचा डॉगी. आता त्याला मी ना बोलवल्यावर हे येत नाही. ए आलं की.
नाही, सरक सरक.
अरे ये.
येगो माझं बाळ.
आलं सोड साईड लाव.
नाही.
मला म्हणते की मी बोलवल्यावर येत नाही. तर चांगला आपला भाऊ आहे आणि भावाला आवडते पार्लेजी बिस्किट. सो ह्याला देवा पार्लेजी बिस्किट आहे.
दे ना.
हे धर त्याला दे. भावाचं टाइम आहे करेक्ट साडेआठला रोज येते इथं.
साडेआठला येतोय असंच सांगशील, माझी गाडी बघितली की येता येते.
मग कसलं बघ तुझं.
चंगळ्या येतोयस का नाहीस रे? होय ना बाळा?
या भावाचं नाव चंगळ्या ठेवले ना. भावाला आमच्या गल्लीत ह्याचाच वट आहे, सगळीकडे जाते सगळीकडे. असला डॉन आमच्या गल्लीत असल्या कुठला चोरील सांगा तुम्ही जरा, बरोबर आहे का नाही रे?
चंगळ्या काळ्या.
कसा आहे पार्लेजी?
मी अपमान करत नाही.
इकडे बघा आमची मम्मी बर्थडे साठी तयार आहे आणि बर्थडेला आणला मी रेड वेल्वेट केक.
ಕೈಯಾಗ ಹಿಡಿದು ಏನಾರ
आणि आमचं पप्पा बघा इकडे तयार व्हायला लागलेत कसं फोटो काढायचं म्हटल्यावर
मेकअप लावले.
बघा. आणि ह्या साईडला हे बघा रिंग लाईट लावा लागल्या. कसं आहे हे धरल्या रिंग लाईट. आणि ह्या साईडला आहे मम्मी पप्पा. आणि पप्पा बघा कसं आहे. आणि मम्मी इकडे बघ की मम्मी तर. आणि हे आमचा केक. कितवा बड्डे तुमचा मम्मी?
चाळीसवा.
पप्पा कितवा बड्डे आहे?
माझ्या बायकोचं चाळीस
चाळीस.
चाळीसवा बर्थडे.
चाळीस वर्षाचे बर्थडे आमच्या
हा
हा गुड.
बायकोच आम्ही करा लागलो.
सेलिब्रेट करायला लागलो.
बर.
आली बघा चिंगळी, आली बघा चिंगळी, आमच्या घरची चिंगळी.
इकडं बघा आमची आल्या चिऊ.
आला तुम्ही?
ಅಲ್ಲ ಬಾರಿ ಇದೈತೆ ಮಸ್ತ್ ಐತೆ.
केक खायचा. ही बघा दीदी, हे आमचे काका.
ಯಾರಿಗೂ ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಮಾಡಿ.
आणि आणि आम्ही सगळीजण करायलोय बर्थडे सेलिब्रेशन.
व्हिडिओ घ्या तुमचा पण दोघांचा, त्यांचा पण घे व्हिडिओ.
ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಯಾರಿಗೂ
व्हिडिओ कॉल नाही का?
मम्मीचे
ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಅಲ್ಲ.
कुणाचा बर्थडे आहे आज?
मोठी मम्मी.
मग गिफ्ट काय आणलंस तू? मग तुझ्या बर्थडेला आम्ही गिफ्ट द्यायचं.
मला गिफ्ट पाहिजे.
मीच गिफ्ट तुला. ए
तू आणायला पाहिजे गिफ्ट.
तुझ्याकडनं पाहिजे.
ए
नाही, तुझ्याकडनं पाहिजे.
का? मग तुला केक नाही.
ए ए, तिला लंडन मत.
सोमू मी गिफ्ट आहे.
मी मोठं गिफ्ट आहे मी.
तू माझी गिफ्ट. तू तू आहेस.
ए, अगं तुला समजत आहे मी.
होय म्हणायचं,
ಓ
बरोबर आहे.
कसं आहे?
रिंग लाईट पाडशीला ती.
तिथं बघ, तिथं.
केक खाशील? केक खाशील?